रामनवमी व्रत कसे करावे? चैत्र शुक्ल नवमीला रामनवमी असे म्हटले जाते. या दिवशी माता कौशल्याने भगवान श्रीरामाला जन्म दिला होता. भारतीय संस्कृतीत हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. रामनवमीचे एक व्रतही आहे. भगवान श्रीरामाचा जन्म चैत्र शुक्ल नवमी गुरुवार पुष्य आणि कर्क लग्नात झाला होता. विशेष म्हणजे महाकवी तुलसीदास यांनी याच दिवशी रामचरितमानस लिहिण्यास सुरुवात केली होती. रामनवमी व्रत कसे करावे? व्रताच्या एक दिवस अगोदर सकाळी लवकर स्नान आटपून श्रीरामाचे नामस्मरण करावे. दुसऱ्या दिवशी चैत्र शुक्ल नवमीला ब्रह्ममुहूर्तात उठून घर स्वच्छ करावे आणि आपले दैनंदिन कार्यक्रम लवकर उरकून घ्यावेत. त्यानंतर गोमूत्र शुद्ध पाणी घरात शिंपडून घर पवित्र करावे. संकल्प करून काम, क्रोध, लाभ आणि मोहापासून अलिप्त होऊन व्रत करावे. मंदिर किंवा घराला तोरण आणि पताका लावून सुशोभित करावे. घराच्या उत्तर भागात रंगीत मंडप टाकून त्यात सर्वतोभद्र मंडलाची रचना करून त्याच्या मध्यभागी विधिपूर्वक कलश स्थापन करावा. कलशावर रामपंचायतन, त्यामध्ये राम सीता दोन्ही बाजूला भरत आणि शत्रुघ्न, लक्ष्मण आणि पदचरणी हनुमानाच्या सोन्याच्या मूर्ती किंवा चित्राची प्रतिष्ठापना करावी आणि त्यांची पूजा करावी. त्यानंतर विधिपूर्वक संपूर्ण पूजा करा. रामनवमीच्या दिवशी काय करावे? या दिवशी संपूर्ण 8 प्रहर उपवास केला पाहिजे. दिवसभर ईश्वराचे भजन, स्मरण, स्तोत्रपाठ, हवन आणि उत्सव साजरा करावा. तसेच रामायण वाचणे आवश्यक आहे. या दिवशी मर्यादा पुरुषोत्तमाचे आदर्श अंगीकारण्याचा संकल्प करावा. प्रभू श्रीरामचंद्र चरित्र श्रवण करून जागरण करा. दुसऱ्या दिवशी दशमीला पारायण करून व्रत सोडावे. गरीब आणि ब्राह्मणांना दान करून त्यांना जेवू घालावे. रामनवमी व्रताचे फळ. हे व्रत नित्य, नैमित्तिक आणि काम्य अशा 3 प्रकारचे आहेत. नित्य होण्याबरोबर याला निष्काम भावना ठेवून आयुष्यभर केले तर आयुष्य आनंदमय होते. एखाद्या निमित्ताने हे व्रत केल्यास त्याचे यथेच्छ फळ मिळते. विश्वासाने हे व्रत केल्यास महान फळ मिळते. राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम असे म्हणत संकटसमयी आपण ज्याचा धावा करतो त्या प्रभू श्रीरामचंद्रांचा जन्म चैत्र शुद्ध नवमीला म्हणजेच रामनवमीला झाला. या दिवशी भर दुपारी 12 वाजता प्रभू श्रीरामांचा जन्म झाला. या दिवशी भक्त प्रभू रामांचा जय जयकाराने सर्व आसमंत दुमदुमून टाकतात. या दिवशी प्रभू रामांची कृपा आपल्यावर सदैव राहो यासाठी या दिवशी उपवास करतात. या दिवशी रामाची मूर्ती किंवा फोटो यांची साग्रसंगीत पूजा केली जाते. दुपारी 12 वाजता श्रीरामाची मूर्ती पाळण्यात ठेवून पाळणा गायला जातो. या निमित्ताने भजन कीर्तनाचे आयोजन केले जाते. यंदा ही रामनवमी 17 एप्रिलला आली आहे. पृथ्वीवर जसे जसे पाप वाढू लागले तेव्हा भगवान विष्णूंनी रामाचा अवतार धारण करून पृथ्वीवर जन्म घेतला. म्हणून श्रीरामांना विष्णूचा सातवा अवतार म्हणतात.
म्हणूनच या दिवशी मनोभावे रामाच्या मूर्तीची अथवा फोटोची पूजा करून हा दिवस साजरा केला जातो. व्रताच्या एक दिवस आधी सकाळी लवकर उठून स्नान करून श्रीरामांचे नामस्मरण करावे. रामनवमीच्या दिवशी सकाळच्या प्रहारी उठून घर स्वच्छ करावे आणि आपले दैनंदिन कार्यक्रम लवकर उरकून घ्यावेत. त्यानंतर घरात शुद्ध पाणी अथवा गोमूत्र शिंपडावे. रामाच्या मंत्रांनी दिवसाची सुरुवात करावी. तसेच तुम्ही या दिवशी रामरक्षाही बोलू शकतात. त्यानंतर घराला तसेच देवघराला फुलांचे तोरण घालावे. घराच्या उत्तर भागात रंगीत मंडप टाकून त्यात सर्वतोभद्र मंडलाची रचना करून त्याच्या मध्यभागी विधिपूर्वक कलश स्थापन करावा. कलशावर रामपंचायतन, त्यामध्ये राम, सीता, दोन्ही बाजूला भरत आणि शत्रुघ्न, लक्ष्मण आणि पदचरणी हनुमानाच्या सोन्याच्या मूर्ती किंवा चित्राची प्रतिष्ठापना करावी आणि त्यांची पूजा करावी. रामनवमीला पूर्ण दिवस उपवास धरून दुसऱ्या दिवशी दशमीला व्रत सोडावे. असे केल्यास मानसिक समाधान मिळते आणि प्रभू कायम आपल्यावर कृपादृष्टी राहते, असे पुराणात म्हटले आहे. रामायण आणि रामचरितमानस पवित्र ग्रंथ आहेत. तुलसीदास यांनी श्रीरामाला ईश्वर मानत रामचरितमानसची रचना केली आहे. परंतु आदिकवी वाल्मिकी यांनी आपल्या रामायणात श्रीराम यांना मनुष्य मानले आहे. तुलसीदास यांची रामचरितमानस रामाच्या राज्याभिषेकानंतर समाप्त होते, तर श्री वाल्मिकी यांनी आपल्या रामायणात श्रीराम यांचे महाप्रयाणपर्यंत वर्णन केले आहे. महाराज दशरथांनी पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ सुरू करण्याचा निर्णय घेतला. महाराजांच्या आज्ञेनुसार श्यामकर्ण अश्व चतुरंगिनी सेनेसह सोडवण्यात आला. महाराज दशरथ यांनी सर्व मनस्वी, तपस्वी, विद्वान ऋषीमुनींना व वेदविज्ञ प्रकांड पंडितांना यज्ञ संपन्न करण्यासाठी आमंत्रित केले. योग्य वेळ आल्यावर अभ्यागतांसह महाराज दशरथ आपले गुरु वशिष्ठ आणि आपले परममित्र अंगदेशाचे अधिपती लोमपाद यांचे जमाता ऋंग ऋषींसह यज्ञ मंडपात आले. या प्रकारे महान यज्ञाचे विधिपूर्वक शुभारंभ केले गेले. संपूर्ण वातावरण वेदांच्या ऋचांच्या उच्च स्वरात पाठ उत्स्फूर्त होत असल्याने आणि सुमिधाच्या सुगंधाने दरवळू लागला. सर्व पंडित, ब्राह्मण, ऋषींना योग्यतेनुसार धन, धान्य, गौ इतर भेट देऊन विदा करत यज्ञ समाप्ती झाली. राजा दशरथ यांनी यज्ञाचा प्रसाद आपल्या महालात जाऊन आपल्या तिन्ही पत्नींना वितरित केला. प्रसाद ग्रहण केल्यानंतर परिणामस्वरूप तिन्ही राण्या गर्भवती झाल्या. जेव्हा चैत्र मासाच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला पुनर्वसू नक्षत्रात सूर्य, मंगळ, शनी, बृहस्पती आणि शुक्र आपापल्या उच्चस्थानात विराजित होते, तेव्हा कर्क लग्न उदय होताच महाराज दशरथ यांच्या मोठ्या राणी कौशल्या यांच्या गर्भातून एक शिशु जन्माला आला. शिशु नीलवर्ण, चुंबकीय आकर्षण, खूप तेजस्वी, परमकांतिवान आणि अत्यंत सुंदर होता. त्या शिशुकडे बघणारे एकटक लावून त्याकडे बघतच राहायचे. यानंतर शुभ नक्षत्र आणि शुभ घडीत महाराणी कैकेयी यांच्यासह तिसरी राणी सुमित्रा यांनी दोन तेजस्वी पुत्रांना जन्म दिला.
संपूर्ण राज्यात आनंद पसरला. महाराज यांच्या घरी चार पुत्रांच्या जन्माच्या उत्साहात गंधर्व गान करू लागले, अप्सरा नृत्य करू लागल्या, देवता आपल्या विमानातून फुलांचा वर्षाव करू लागले. महाराजांनी उन्मुक्त हस्ताने राजद्वारावर आलेल्या भाट, चारण आणि आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या ब्राह्मण आणि याचकांना दान दक्षिणा दिली. पुरस्कार स्वरूप प्रजेला धनधान्य आणि दरबारात असणाऱ्यांना दागिने, रत्न प्रदान केले. चारी पुत्रांचं नामकरण महर्षी वशिष्ठ यांच्याद्वारे केले गेले. त्यांचे नाव रामचंद्र, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न असे ठेवले गेले. जसं जसं वय वाढत गेलं, रामचंद्र गुणांमध्ये आपल्या भावांपेक्षा प्रगती करत राहिले आणि प्रजेत लोकप्रिय होऊ लागले. ते अत्यंत विलक्षण प्रतिभेचे धनी होते. परिणामस्वरूप अल्पकाळातच सर्व विषयांत पारंगत झाले. ते सर्व प्रकारच्या अस्त्रशस्त्र हाताळणे आणि हत्ती, अश्व यांसह सर्व प्रकारच्या वाहनांवर स्वारी करण्यात निपुण झाले. ते सतत मातापिता आणि गुरुजनांच्या सेवेत असायचे. त्यांचे तिघं भाऊ देखील त्यांचं अनुसरण करायचे. चारी भावांमध्ये गुरूंबद्दल आदर व श्रद्धा होती. चारी भावंडांमध्ये प्रेम आणि सन्मानाची भावना देखील होती. चारही मुलांना पाहून महाराज दशरथ मनापासून अभिमानाने व आनंदाने भरून जात असे. वाल्मिकी ऋषींनी त्यांच्या रामायणात रामाच्या रूपाने आदर्श जीवन कसे असावे याचा नीतिपाठ प्रस्तुत केला आहे. मानवी जीवन क्षणभंगूर असून भोगलालसेचा त्याग करून रामाप्रमाणे आदर्श जीवन व्यतीत करावे, यातच मानवाचे कल्याण आहे असा वाल्मिकी रामायणाचा अभिप्राय आहे. रामायणात असे अनेक प्रेरक प्रसंग आहेत. त्यातले हे प्रसंग काय बोध देतात ते पाहूया. पती पत्नीमध्ये अहंकार नसावा. रामायणात जेव्हा सीतेचा स्वयंवर चालू होता, शिवाचे धनुष्य तोडणाऱ्याशी सीतेचा विवाह होणार होता. ही अट सीतेचे वडील राजा जनक यांनी ठेवली होती. अनेक राजे आणि वीरांनी प्रयत्न केले, पण कोणीही धनुष्य हलवू शकले नाही. तेव्हा विश्वामित्र ऋषींनी रामाला आज्ञा दिली आणि म्हणाले, जा रामा, धनुष्य उचल. श्रीरामांनी प्रथम आपल्या गुरूंना नमस्कार केला, नंतर भगवान शंकराचे ध्यान करून नमन केले, धनुष्य उचलले आणि खेळण्यासारखे तोडले. या घटनेत एक बोध दडलेला आहे. तात्विकदृष्ट्या समजून घेतल्यास धनुष्य हे अहंकाराचे प्रतीक आहे. जोपर्यंत आपल्यात अहंकार आहे तोपर्यंत आपण आपलं आयुष्य कोणासोबत घालवू शकत नाही. अहंकार मोडूनच वैवाहिक जीवनात प्रवेश करावा. पती पत्नीमध्ये अहंकार नसावा तरच जीवनात सुखशांती नांदू शकते. पती पत्नीची एकमेकांवरील भक्ती आणि विश्वास. श्रीरामांना वनवासात जावे लागले आणि सीतेने वनवासात सोबत जाऊ नये अशी त्यांची इच्छा होती. सीतेने आई कौशल्यासोबत अयोध्येत राहावे अशी त्यांची इच्छा होती. तसेच सीतेने जाऊ नये अशी कौशल्या मातेचीही इच्छा होती. परंतु सीता मातेला श्रीरामांसोबत वनवासात जायचे होते. श्रीरामांनी सीतेला समजावून सांगितले की वनात अनेक प्रकारच्या दुःखांना सामोरे जावे लागेल.
भयंकर राक्षस असतील, साप असतील, जंगलातील ऊन, थंडी, पाऊस हे सर्व भयंकर असेल. अनेक प्रकारच्या अडचणींना सामोरे जावे लागेल. राजकन्येला या सर्व संकटांचा सामना करणे शक्य नाही. श्रीरामांनी खूप समजावले, पण सीतेने श्रीराम आणि माता कौशल्या यांच्याजवळ आपले वनवासात जाण्याचे म्हणणे मांडले आणि श्रीरामांसोबत वनवासात गेली. सीतेने श्रीरामांप्रती भक्तीची आणि विश्वासाची भावना दाखवली आणि तीही आपल्या पतीसोबत वनवासाला गेली. या समर्पणाच्या भावनेमुळे श्रीराम आणि सीता यांचे वैवाहिक जीवन दिव्य मानले जाते. पती पत्नीमध्ये समर्पणाच्या भावनेनेच प्रेम टिकून राहते. पती पत्नीने एकमेकांना समजून घेतले पाहिजे. श्रीराम, लक्ष्मण, सीता यांना वनवासात जाताना गंगा नदी पार करावी लागली. त्यावेळी एका नाविकाने त्यांना नावेतून गंगा नदीच्या पलीकडे नेले होते. तेव्हा त्या नाववाल्याला देण्यासाठी श्रीरामांकडे काहीच नव्हते. अशा परिस्थितीत जेव्हा सीतेने श्रीरामाच्या चेहऱ्यावर संकोचाचे भाव पाहिले तेव्हा सीतेला ताबडतोब आपली अंगठी काढून नाविकाला भेट म्हणून द्यायची इच्छा झाली, पण नाविकाने अंगठी घेतली नाही. वनवास संपून परत येताना तुम्ही मला जे काही द्याल ते मी प्रसाद म्हणून स्वीकारेन असे त्याने सांगितले. यातून असा बोध मिळतो की प्रत्येक परिस्थितीत पती पत्नीने एकमेकांना समजून घेतले पाहिजे. रामनवमीचं महत्त्व. पुराण आख्यायिकेनुसार लंकापती रावणाच्या अत्याचाराला संपवण्यासाठी भगवान विष्णूने रामावतार घेतला. भगवान राम हे विष्णूचा सातवा अवतार म्हटले जातात, जो त्रेतायुगामध्ये धर्माच्या स्थापनेसाठी पृथ्वीवर अवतारला होता. या दिवशी सर्वजण भगवान रामाच्या जन्मदिनानिमित्त आनंद साजरा करतात. रामनवमीच्या सणाच्या दिवशी चैत्र नवरात्र संपन्न होते. शास्त्रानुसार भगवान रामाने लंकेवर विजय मिळवण्यासाठी माता दुर्गेची उपासना केली होती. याच दिवशी अयोध्येमध्ये चैत्र राम जत्रेचंही भव्य आयोजन केलं जातं. सर्वजण एकमेकांना या निमित्ताने रामनवमीच्या शुभेच्छाही देतात. रामनवमीची पूजा कशी करावी? रामनवमीच्या दिवशी पहाटे उठावे, आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावे. पूजेचं सर्व सामान घेऊन पूजेच्या ठिकाणी बसावे. भगवान श्रीरामाच्या मूर्तीला शुद्ध पवित्र ताज्या पाण्याने स्नान घालावे. नंतर धूप, दीप, आरती, फूल, चंदन इत्यादी अर्पित करून पूजा करावी. पंचामृताचा नैवेद्य दाखवावा. जर तुम्ही नवरात्रीचे उपवास केले असतील तर तुमच्या पूजेच्या साहित्यात तुळशीचं पान आणि कमळ असलंच पाहिजे. त्यानंतर प्रभू श्रीरामाची नवमी पूजा षोडशोपचारे पूर्ण करावी. खीर आणि फळांचा प्रसाद म्हणून दाखवावा. या दिवशी अनेकांकडे रामजन्म सोहळा साजरा केला जातो. काहींकडे चैत्र नवरात्री निमित्त कन्यापूजनही असते. कोकणात या निमित्ताने भरपूर ठिकाणी रामाचा पालखी सोहळा आणि जत्रा असतात. रामनवमीसाठी विशेष नैवेद्य. रामनवमीच्या दिवशी अनेक जण चैत्र नवरात्रीचा उपवास सोडून रामजन्म साजरा करतात किंवा काही जण फक्त रामनवमीला उपवास करतात. मग उपवास कांदा लसूण विरहित सात्विक जेवण जेवून सोडतात. बरेच जणांकडे रामनवमीच्या निमित्ताने पुरी, भाजी, शिरा आणि काळे चणे असतात.
श्रीरामाच्या पूजेत पांढऱ्या मिठाई आणि पांढऱ्या फळाचं महत्त्व आहे. या दिवशी प्रसादाच्या रूपात पंचामृत, श्रीखंड, खीर आणि हलवा यांचा प्रसाद दाखवला जातो. श्रीरामाच्या पूजेत दूध आणि तुपाचा विशेष महत्त्व आहे. यामुळेच रामनवमीच्या दिवशी तुपापासून बनवलेल्या मिठाया खाल्ल्या जातात. खरं तर उपवास आणि प्रसाद हे दोन्ही उत्सवांचा आवश्यक भाग आहेत. रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामाला खीर, केशर भात किंवा धन्याचा नैवेद्य दाखवावा. जर तुम्ही मिठाईचा नैवेद्य दाखवणार असाल तर बर्फी, गुलाबजामुन किंवा कलाकंदचा नैवेद्य दाखवणे उत्तम असतं. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.